तो डेथ सीनच होता आणि मला अक्षरशः असं वाटत होतं आता मी माझा मृत्यू खरंच होणार आहे. लक्षाचा जेव्हा वाढदिवस असायचा तेव्हा प्रिया भेटायची, मग तिथे जॉनी लिव्हर यायचे, छान किस्से सांगायचे, त्यांचा एक कॉमेडी.
हं. हं. हो, वाह!
गोव्याच्या भाज्या ज्या असतात ना त्या खूप न्यूट्रिशियस आहेत आणि दुसरं म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगले आहेत, कारण त्याच्यात कमीत कमी तेल असतं.
हं, हं.
काय समजतात काय हे स्वतःला, हे काय अश्विनी काय समजते.
हं.
आणि ऋषी कपूर तिच्याशी छान बोलायचा. मग आम्हाला एकमेकींना गळ्यात गळा घालून असं फोटोशूट होतं.
हं. हं, हं.
मग फोटोशूट झालं की परत आम्ही छत्तीसाचा आकडा असल्यासारखं ती एकीकडे मी एकडे एकीकडे.
अरे बापरे! हां. मराठीत तुमचं नाव झालं, हिंदीतही प्रचंड नाव मिळवलं. तर त्याबद्दल पण थोडेफार आपण किस्से ऐकूयात. खलनायिका या चित्रपटाबद्दल काय बरं छान-छान किस्से आहेत? हं.
खलनायिकामध्ये काय झालं की एक चित्रपट होता हिंदी, तर तो त्याचं नाव मी आत्ता घेत नाही कारण सावन कुमार ताक ते आता नाही आहेत हयात.
हं. हं. हं, हं.
त्यांचा एक चित्रपट होता आणि मोठा हिरो होता, तर त्याच्याबरोबर मीच मलाच साईन केलं होतं त्यांनी.
हं. हं. हं.
तो चित्रपट सुपर डुपर हिट झाला आणि तो जो नावाजलेला हिरो आहे त्याच्या वडिलांनी सांगितलं की नाही, मला माझ्या मुलाच्या ऑपोजिट फ्रेश मुलगी हवी आहे, मला ती स्टार आहे मराठीतली मोठी, मला स्टार नको आहे, मला नवीनच मुलगी हवी आहे.
हं. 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 हं.
आणि त्यावेळेला त्याच्या वडिलांनी जे सांगितलं ते प्रोड्युसरला करावंच लागायचं, कारण तो मोठा हिरो होता.
हं, हं.
त्यामुळे सावन कुमारना फार वाईट वाटलं की ते मला माझ्या आईला म्हणाले, अहो तुमच्या तुमची मुलगी मला हवी आहे माझ्या चित्रपटात आणि मला तीच योग्य वाटते ह्या चित्रपटासाठी, पण त्या हिरोचा बाप असं म्हणतोय की मला फ्रेशर हवी आहे, तर मी काय करू, कारण मी त्याला लूज करू शकत नाही, कारण तो आज हार्टथ्रॉब आहे, एवढा फेमस आहे, मी त्याला नाही काढू शकत, त्यामुळे I am very sorry, पण आता मी तुमच्या मुलीला नाही घेऊ शकत.
हं. हं. हं.
त्यामुळे माझा तो चित्रपट गेला आणि तो हिट हिट झाला, सुपरहिट.
हं. हं, हं.
मला वाईट वाटलं अर्थात, हो, कारण एक चांगला विनाकारण म्हणजे मला मला मुकावं लागलं त्या चित्रपटापासून.
कोणाला नाही वाटणार, वाटणारच. हो. हं. हं.
तर सावन कुमारना नेहमी असं वाटायचं की मी हिला काहीतरी देणं लागतो. तर ते मला काय म्हणाले, वर्षा माझ्या दुसऱ्या चित्रपटात तू असणार आहेस आणि मला तू हवी आहेस, कारण तू खूप चांगली कलाकार आहेस.
हं.
नंतर त्यांनी खलनायिका हा चित्रपट केला. खलनायक चित्रपट तेव्हाच आला होता आणि यांनी खलनायिका केला.
हं. Yes.
Hand That Rocks the Cradle नावाचा एक इंग्लिश चित्रपट आहे, त्याचं ते अडॅप्टेशन होतं.
हं, हं.
त्याच्यात ती खलनायिकाच नायिका असते चित्रपटाची.
हं, हं.
अन्नू अगरवालनी तो रोल केला होता, पण त्याच्यात एका पत्रकाराची भूमिका होती, जी पत्रकार दिलखुलास असते, अतिशय छान सुंदर दिसणारी असते आणि ती एक मोठं मॅगझिन चालवते चालवते.
हं, हं. हं.
दिल्लीला तो पूर्ण पिक्चर शूट झाला, बँगलोरला पण झाला. आणि तो रोल मला त्यांनी देऊ केला आणि मी तो अर्थात केला.
हं.
तो जर्नलिस्टचा रोल होता, लहान होता पण त्याचं वजन खूप होतं चांगलं आणि तो ती खूप महत्त्वाची भूमिका होती.
हं. हं, हं. येस.
ती त्यांनी लगेच मला फोन केला आणि मी ती लगेच साईन केली आणि त्यांनी आपला शब्द ठेवला. म्हणजे नाहीतर काही काही जण पाळत नाहीत आपला शब्द, काय गरज होती, कारण सावंतकुमार ताक हे मोठं नाव होतं इंडस्ट्रीमधलं, पण त्यांनी आपला शब्द पाळला.
हं. हं.
आणि त्यात एक प्रसंग असतो ज्यात ती खलनायिका जी आहे ती मला मारून टाकते.
हं. अच्छा. हं.
ग्रीन हाऊस असतं आणि तिथे तिने वर ट्रॅप असा ठेवलेला असतो, कारण ती विक्षिप्त असते, तिचं डोकं बरोबर नसतं आणि त्या ह्याच्यात ती सूड भावनेने तिला मारून टाकते आणि ते ग्रीन हाऊसचं जे सगळं छप्पर आहे ते कोसळतं आणि ते तिच्यावर पडतं, त्या काचा, आणि त्या काचा पडून पडून ते रुततात आणि ती मरते, तिचा मृत्यू होतो.
हं. हं. हं.
आणि त्या दिवशी मला तो सीन संपवून दुसऱ्या दिवशी, कारण त्या काळात मी प्रचंड बिझी होते, तो सीन संपवून मला कुमार सोहनी दिग्दर्शित पैसा पैसा रे पैसा असा ते चित्रपट होता, पैसा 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 हा चित्रपट नाशिकला त्याचं चित्रीकरण होतं.
हं. हं. ओके.
दुसऱ्या दिवशी मला स्वर्गीय यशवंत दत्त यांच्याबरोबर एक सीन होता आणि मी दिल्ली कुठे, नाशिक कुठे, त्यामुळे हो म्हणजे दोन वेगळे सेक्टर्स.
दौरे असे. हं.
तो जर त्या दिवशी मी केला नसता तर मी त्यांची डेट पुढे गेली असती, मग त्याच्या पुढे दुसरं जे चित्रीकरण होतं ते पुढे, मला सगळं त्या, आणि त्या दिवशी मला खूप फूड पॉयझनिंग झालं.
हं.
काय कुणास ठाऊक काहीतरी मी खाल्लं ते मला पचलं नाही व्यवस्थित आणि मला रात्रभर उलट्या झाल्या आणि मला ताप आला सडसडून आणि मला सकाळी मला उभंच राहावे ना, म्हणजे मला सलाईन लावावं लागलं इतकं.
बापरे! मग?
आणि मी मला हुडहुडी भरली ताप येऊन.
हं, हं.
तर मला सावंतकुमार आले माझ्या हॉटेल रूमवर, ते मला म्हणाले वर्षा मी कॅन्सल करतो आजचं हे आणि तुझा डेथ सीन आहे हा महत्त्वाचा आहे.
हं. हं.
म्हटलं नाही सावंतजी, मी करणार हा सीन, मला तुम्ही काही करा, मला उभं करा.
हं. हं.
ते म्हणे मला माझा ऐक, तर म्हणे नाही मी थांबू शकत नाही, मला उद्या फ्लाईट घेऊन गेलं पाहिजे, परवा माझं नाशिकला शूटिंग आहे. तर म्हणे अगं त्या प्रोड्युसरशी मी बोलतो पाहिजे तर ते समजतील, जीवावर बेतलेलं असताना असं तू कसं करू शकतेस वगैरे खूप समजावलं त्यांनी.
हं. बरोबर. हं.
बेटा मेरी सुनो मेरी बात. म्हटलं नाही मी उभी राहणार म्हणजे राहणार. आणि मी आले सेटवर, अक्षरशः मी एक शॉट देत होते, बसत होते, मला अक्षरशः तिथेच म्हणजे असं उलटी होत होती असं. आणि डॉक्टर होता सेटवर आणि मला सलाईन लावलं गेलं आणि मी कसा तो, आणि तो डेथ सीनच होता आणि मला अक्षरशः असं वाटत होतं आता मी माझा मृत्यू खरंच होणार आहे असं.
हं, हं. हं, बापरे!
ह्या परिस्थितीत मी तो सीन केला आणि त्याच्यात, आणि ऊन म्हणजे किती ऊन, सत्तेचाळीस वगैरे असं डिग्री ऊन होतं, कारण तो जवळजवळ एप्रिल महिन्यात काहीतरी शूट झाला होता आणि दिल्लीच्या वातावरणात.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे आणि जितेंद्र होते, तर त्यांनी आधीच काजलचा किस्सा सांगितला होता.
हं.
जितेंद्रनी काजलला बरं नव्हतं, तिने असं केलं. त्यामुळे तुम्ही काजलचा किस्सा सांगितलात, आज वर्षाला बघा तिची काय अवस्था होती, तिने तरी हा सीन केला आणि तो इतका सुंदर झाला सीन.
हं. हं. हं.
म्हणजे मी आहे म्हणून सांगत नाही, पण खरंच असं म्हणजे मला ते दृश्य बघताना मी प्रत्येक वेळेला मी फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि मला माझी परिस्थिती आठवते, मी कसा तो सीन.
सॅल्यूट आहे, सॅल्यूट आहे. म्हणजे तुमची जिद्द म्हणावी लागेल याला.
हो, कारण मला असं वाटलं की अ, त्या डेट्स अ, कुणाच्या तरी आहेत, त्याच्या पुढे दुसऱ्यांच्या डेट्स आहेत, त्यांना काही हे होतं अ, म्हणजे तिथे अ, मध्ये हे आलं नाही पाहिजे, ऑब्स्ट्रक्शन कसलं किंवा अडथळा नाही आला पाहिजे.
खरंय. हं. बरोबर. अडथळा. हं, हं. येस. दूध का कर्ज या चित्रपटाविषयी काय सांगाल?
दूध का कर्ज जो होता तो सापावर आधारित चित्रपट होता.
हं.
म्हणजे सापाने चुकवलेलं कर्ज, म्हणजे उपकार दुधाचे असं म्हणून तो मराठीमध्ये सुद्धा आला.
हं. हं.
त्याच्यात काय होतं की अरुणा इराणी ही जॅकी श्रॉफची आई असते आणि तो चित्रपट असा आहे की ते एक मराठीत एक हिंदीत असा शॉट घेतला होता.
हं. हं, हं.
असं नाही म्हणजे डबिंग करून झालेला नाही आहे तो, एक शॉट हिंदी एक शॉट मराठी.
हं. हं.
त्याच्यात मला अनेक सापांबरोबर काम करावं लागलं. बाप रे, त्याच्यात ते गारुडी यायचे आणि त्याच्यात असं होतं की अनेक साप, असा ढीगच होता सापांचा.
हं. हं, हो.
आणि त्या ढीग आता कसं सीजेस वगैरे असतात म्हणजे कम्प्युटर ग्राफिक्स, आणि त्याच्यामुळे ते अनेक साप वगैरे, त्यावेळी खरोखर साप आणले होत गेले होते.
हं. खरोखरच आहे.
आणि तो ढीग बघून मला बाप रे, एकतर मला हे जे काटा म्हणजे मला ना एकतर हे ना सरपटणारे प्राणी असतात ना ते मला अजिबात आवडत नाहीत.
अंगावर काटाच आला असेल. हं, हं.
पाल असेल, सरडा असेल, किळस येते मला त्यांची.
किळस येते.
आणि मला नाही त्यांच्याबद्दल मी हातात सुद्धा नाही घेऊ शकत त्यांना. काही जण घेऊ शकतात म्हणजे रोलसाठी मला कोणी एक करोड दिले तरी मी सापाला हाती नाही हातात नाही घेणार.
हं, हं. हं, हं. <chuckles> ओके. हां.
तर असं झालं. आणि त्यावेळेला ते रात्रीचे सीन असायचे, त्यामुळे तो साप जो आहे त्यांनी एकेकाळी त्याला दूध दिलेलं असतं अरुणा इराणीने, त्याचे उपकार तो चुकवतो असं त्याचा अर्थ आहे.
हं. हं.
आणि तो सुपर डुपर हिट झाला चित्रपट.
हं. हं, येस.
त्यामुळे ते साप यायचे ना मला, बाप रे. एक आणि ते झोपडी होती तिकडे एक, त्या झोपडीत आम्ही राहतो.
हं, हं.
मी म्हटलं बापरे, चुकून यायचा इकडे तिकडे साप बीप, मला सगळीकडे सापच आठ आठ असं वाटायचं की इथे साप आहे तिथे साप आहे. आणि त्याच्यात मी एक नागिन डान्स होता मला, बीन बजाता जा सपेरे बीन बजाता जा असं ते.
हं. ये हां, हां, हां.
आणि मग तोच मराठी, बीन वाजवीत जा सख्या रे बीन वाजवीत जा असं ते मराठी.
हं. हं.
आणि चिन्नी प्रकाश नावाचे ते कोरिओग्राफर होते साऊथचे, आणि ते खूप स्ट्रिक्ट असायचे.
हं. हं.
त्यांची एक असिस्टंट होती लक्ष्मी नावाची, तिचे डोळेच असे होते असे. तर ती प्रत्येक शॉटमध्ये, हां आता तुम अच्छा डान्सर हो लेकिन तुमको, ते तिचं साऊथ इंडियन हिंदी. तर मी म्हटलं मी करीन ना, मी करीन, जोर लावेन नंतर. नाही, रिहर्सलमध्ये तेवढाच जोर लावायचा.
हं.
बापरे, मी एक शिफ्ट ऑलरेडी करून यायची, रात्रभर मी हा करायचं, दुसऱ्या दिवशी परत दुसरी शिफ्ट, अकरा का बारा वाजता जायचं, त्यामुळे झोपच पूर्ण व्हायची नाही.
हं. हं.
नऊ रात्री मी ते सीन, तो ते गाणं शूट केलं नऊ रात्री.
बापरे!
कारण हिंदी शॉट, एक मराठी शॉट.
हं.
त्यामुळे बारा रिटेक्स वगैरे झाले की त्यांना ओके म्हणायचे ते चिन्नी प्रकाश. मग परत चार पाच रिटेक मराठीचे.
हं.
कसं मी केलं ते मलाच माहिती आहे.
भयानक. <chuckles>
म्हणजे सकाळी चार वाजता वगैरे मला असं ताजं तवानं असं वाटायचं, डोळे ब्राईट.
हं.
आणि मग ते म्हणायचे नाही रिहर्सलमध्ये तोच जोर लाव, असं ती लक्ष्मी मला सांगायची. त्यामुळे बापरे अशी थकले मी, पण म्हणजे असं वाटायचं की बरगड्या माझ्या तुटणार की काय असं झालं मला.
हं.
पण काय तो सुंदर आलाय नृत्य ते.
छानच.
आणि त्याच्यात असे आरसे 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 आणि त्याच्यातनं ते शॉट असायचे, ट्रिकी शॉट होते.
हं, हं.
त्यामुळे ते आरशातून मी बघते, मग आरशाजवळ येते, असं करते, तिथे कॅमेरा असतो, त्या आरशात मी बघायचं.
हं, हं.
त्यामुळे खूप वेळ जायचा लाइटिंग, कन्फ्युजन आणि खूप लाइटिंगला वेळ जायचा.
कन्फ्युजन वगैरे पण झालं असेल. हं, हं.
आणि तो एक कॅमेरामॅन होते, खूप छान होते ते, ते करायचे लाइटिंग वगैरे, त्याला अर्धा अर्धा तास पाऊण पाऊण तास ते लाइटिंग करायचे.
हं, हं. ओह!
<laughs> त्यामुळे मला अविस्मरणीय आहे ते क्षण.
ओके. प्रचंडच.
म्हणजे खूप काय म्हणतो त्याला मेहनत
खूप घेतली. <chuckles> अशोक मामांसोबत तुम्ही अनेक वर्ष काम केले. म्हणजे सुरुवातच एकदम वेगवेगळे चित्रपट तुमचे गाजले आणि आता सीरियलमध्ये सुद्धा तुम्ही काम केलं.
हो.
तर तेव्हाचे अशोक मामा आणि आत्ताचे अशोक मामा म्हणजे त्यांच्या स्वभावात फरक म्हणा किंवा कामामध्ये फरक म्हणा, त्याबद्दल काय सांगाल? कारण की काय होतं ना, त्यावेळेसचे जे कलाकार होते, अभिनय करण्याची पद्धत वेगळी होती आणि आत्ता असं असते, अशी मागणी असते की जरा सेटल अभिनय हवाय. तर त्याबद्दल काय सांगाल?
पण अशोक आहे ना दोन्हीमध्ये तेवढाच माहीर आहे.
हं.
तो लाऊड अभिनय पण करू शकतो आणि सटल पण करू शकतो.
हं.
खरं मुळात तो खूप नैसर्गिक अभिनय करतो आणि त्याची जी प्रखरता आहे, इंटेन्सिटी आहे, ती खूप सुंदर असते.
हं, हं. हं.
त्यामुळे ती दुसऱ्या ॲक्टरला प्रेरित करते चांगलं अजून द्यायला.
हं, हं.
नाहीतर कधी काय होतं, कधी कधी समोरचा जर तेवढा हे करत नसेल तर तेवढे आपल्याकडनं रिॲक्शन्स येत नाहीत.
हं.
म्हणजे मी प्रयत्न करते, काही काही ॲक्टर्स अजिबात मेहनत घेत नाहीत, पण मला असं वाटतं की नाही, तुला हे व्यवस्थित चोखपणे केलं पाहिजे.
हं.
तसं अशोकच्या बाबतीत नाही होत. कितीतरी मी चित्रपट त्याच्याबरोबर केले आणि आज इतक्या वर्षांनंतर त्याच्याबरोबर मी अशोक मामा या सिरियलमध्ये काम केलं. तेव्हाचा असो अशोक, आताचा अशोक, वयाचा फरक सोडला पण प्रखरता तीच आहे, इंटेन्सिटी तीच आहे.
हं. हं. हं.
आणि तो अजून त्याला दिग्दर्शकाबरोबर ना नेहमी संवाद साधायची एक आवड आहे आणि त्याला तो सॅटिस्फाय झाला पाहिजे, समाधान त्याचं झालंच पाहिजे.
आवड. हं. हं. हं.
मग तो विचारतो, हे मी असं का करायचं, असं त्याला विचारायची सवय.
हं, हं.
तो खूप प्रश्न विचारतो दिग्दर्शकाला.
हं.
तेव्हाची त्याची ती सवय आणि आजही तशीच आहे.
ओके.
त्यामुळे त्याच्याबरोबर काम करताना अर्ध्या तासांची निश्चिंती असते सेटवर गेल्यावर.
हं, हं.
हां, मला आता वेळ मिळणार, कारण अशोक त्याला विचारणार हे असं का, हे तसं का, मी ते मी हे असं केलं तर.
हं. हां, हां.
आणि त्यामुळे दिग्दर्शकाला एकदम तावून सुलाखून सगळं ते रेडी करावं लागतं मनात की ह्याच्या समोर टिकाव म्हणजे तसा लागणार नाही.
<chuckles>
मग त्याला ते कन्व्हिन्स करावं लागतं, पटवून द्यायला लागतं की नाही हो, हे असं नाही.
हां. हं.
अ, मामा हे असं आहे, ते तसं आहे वगैरे असं.
हं.
त्यामुळे त्याच्यात तसा काही फरक नाहीये. तो तसाच आहे ॲक्टर म्हणून.
अच्छा, आहे तसंच आहे.
आणि म्हणून मला खूप आम्ही एकमेकांना छान अ, अ, हे केलं म्हणजे गिव्ह अँड टेक ज्याला म्हणतो.
हं.
त्यामुळे आम्ही एकमेकांची आमची केमिस्ट्री छान जमून आली.
हं.
इथे पण जशी त्या त्या चित्रपटात जमून आली होती तशीच ह्या सिरियलमध्ये जमून आली.
हं. कमाल आहे. मी एका मुलाखतीत पाहिलं की निवेदिता सराफ आणि प्रिया बेर्डे यांचं तुम्ही नाव घेतलं खास मैत्रीण म्हणून. तर ती मैत्री नेमकी कशी आहे बरं? म्हणजे तुम्ही असं मध्ये-मध्ये भेटता का? गेट टुगेदर असतं का?
नाही, आम्ही खरं ना रोज एकमेकांना फोन करतो असं नाही आणि खूप आमचं भेट होते असं नाही.
हं. हं.
विशेषतः निवेदिता जोशी ही अशोकची बायको म्हणून ए, आणि दुसरं म्हणजे एक माझी मैत्रीण सखी म्हणून, ती एकतर मोकळ्या स्वभावाची आहे निवेदिता.
हं. हं, हं. हं.
अ, त्याच्यामुळे तिला भेट तिच्याशी भेट वारंवार होते.
हं.
अशोकमुळे वारंवार झाली आहे आणि आत्तासुद्धा या सिरियलसाठी तिची भेट झाली.
हं, हं. हं.
आणि एक तो गोव्याचा असल्यामुळे तो एक वेगळा धागा आहे.
हं.
आणि आता निवेदिता अर्धी गोवेकरच झालेली आहे.
हं, हं.
अ, तिने प्रभुत्व मिळवलेलं आहे अ, स्वयंपाकावर, गोव्याच्या स्वयंपाकावर.
हं. हं.
ती मला अनेकदा जेवायला बोलवते, पण ते अजून शक्य झालेलं शक्य झालेलं नाही आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे ती मैत्री अजून आहे आणि ती छान आहे. एक म-, एक व्यक्ती म्हणून मला निवेदिता, अ, खूप अशी, अ, प्रगल्भ वाटते आणि तिच्यात मानसिक विकास चांगला झालेला आहे तिचा.
हं, हं. हां, हां.
म्हणजे एक तर अशोक बरोबर सुद्धा तिचा जो संवाद असतो, त्याला सांभाळणं, त्याला छान साथ देणं जे एक बायको करते, ती तिने छान साथ दिलेली आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि एक व्यक्ती म्हणून सुद्धा ती खूप छान आहे. एक ॲक्टर म्हणून सुद्धा तिचा खूप छान प्रवास झालेला आहे.
हं.
मध्ये इतकी वर्ष आपल्या फॅमिलीसाठी ब्रेक घेऊन सुद्धा तिने ते सातत्य ठेवलेलं आहे. ती रंगभूमीवर सुद्धा तेवढीच ॲक्टिव्ह आहे.
येस.
मला तिचं कौतुक वाटतं.
कमाल.
तसंच प्रिया, लक्षामुळे प्रियाबरोबर खूप आमची, अम, आमची भेट होत अस, होत, अ, हो व्हायची.
हं. व्हाईट.
म्हणजे आता म-, तिची मुलं लहान होती, अभिनय आणि, अ, स्वानंदी.
हं. हं.
अ, स्वानंदी तरी नाही, पण अभिनय जेव्हा लहान होता तेव्हा मी त्याला खूप भेटले आहे.
हं, हं.
आणि, अ, छान वाटलं की लक्षाचं कुटुंब एकदा तयार म्हणजे छान झालं लक्षाचं कुटुंब.
हं. हां.
आणि छान असं आनंदित झाला होता लक्षा अभिनयला बघून, स्वानंदीला बघून.
हं.
मग लक्षाचा जेव्हा वाढदिवस असायचा तेव्हा प्रिया भेटायची.
हं.
मग तिथे जॉनी लिव्हर यायचे, छान किस्से सांगायचे.
हं.
त्यांचा एक कॉमेडी तो असायचाच, म्हणजे जॉनी लिव्हरचा एक तिथे त्याची हजेरी असायचीच.
हो, वाह! हां.
त्यामुळे खास लक्षाच्या वाढदिवसाला आणि लक्ष्मीपूजनाला त्याचा वाढदिवस असायचा.
हं, हं.
दिवाळी आली की मग लक्षाचा वाढदिवस ठरलेला आणि त्याच्याकडे जाणं आमचं ठरलेलं.
अच्छा. हं.
त्यामुळे अनेक वाढदिवस, अ, मी अटेंड केलेला आहेत आणि त्यामुळे प्रियाबरोबर तशी मैत्री झाली.
हं. अच्छा.
आणि आजही प्रिया, अ, आज तिचा करिअर जास्त चांगला झाला आहे असं मला वाटतं, कारण त्यावेळेला तिला मर्यादित असे रोल्स मिळाले, डान्सर म्हणजे डान्सला प्राधान्य देणारे, पण आता अभिनयाला प्राधान्य देणारे असे चित्रपट तिने केलेले आहेत.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे मला तिचंही कौतुक वाटतं.
अ, कालच मी निवेदिता सराफ यांच्या घरी गेली होती. निमित्त म्हणजे अ, त्यांचा चॅनल आहे, तुम्हाला माहीत असेल रेसिपी, निवेदिता सराफ रेसिपीज.
हो, यूट्यूब चॅनल आहे तिचा.
हां, येस. हो आणि तीन लाख सबस्क्रायबर झाले. तर तुम्ही ते पाहता का? फॉलो करता का?
नाही, खरं म्हणजे नाही बघत मी.
अच्छा. हं.
खरं बघायला पाहिजे, आता मला बघितलंच पाहिजे. कारण निवेदिताने ना छान मज- मी जसं म्हणाले की तिच्या व्यक्तिमत्वाचा विकास तिने छान घडवला आहे आणि तिला एवढी ती कूक चांगली कशी झाली, एवढं चा- चांगला स्वयंपाकात तिने प्रावीण्य कसं मिळवलं काय माहिती.
हं. हं, हं.
म्हणजे तिला आवड होती का पूर्वीपासून हे मला माहिती नाही, पण ती माझ्याशी एकदा बोलत होती तेव्हा तिने मला छान छान रेसिपीज अशा सांगितल्या ना, त्या मी खरं अ, प्रयत्न केला पाहिजे करायचा.
हं. हं, हं.
म्हणजे ड्रेसिंग्स जे असतात सॅलडचे, ते म्हणे व- एवढं दही घ्यायचं, पुदिना घ्यायचा, हे करायचं, ते करायचं, ते करायचं, मग त्याच्यात ते मिक्स करायचं, हे करायचं, मग तुळशीचं घ्यायचं, हे घ्यायचं.
हां, हां.
अरे बाप रे, हिला कसं हिने प्रावीण्य मिळवलं.
हं. हां.
त्यामुळे आणि स्वयंपाक हा या- आणि यूट्यूब चालवणं, एवढे सबस्क्रायबर्स तयार करणं आजच्या घडीला हे इतकं सोपं नाहीये आणि त्याचं सातत्य ठेवणं, त्यामुळे मला तिचा यूट्यूब बघायला, चॅनल बघायला आवडेल.
हं. खरंय. हं.
<laughs>
कमाल. पण तुम्ही असं करता म्हणजे पाककृती वगैरे असं छान जमते तुम्हाला, कसं आहे काय?
मला मी जे करते ते चांगलं करते, नीटनेटकं करते, कारण लक्ष देऊन करते आणि माझं मन त्याच्यात घालून करते.
हां, हां. हं, हं.
ते मला गोव्याच्या रेसिपीज जमतात.
ओह!
जसं माझी गोव्याची फिश करी आहे, पापलेटची किंवा सुरमईची, कारण पापलेट आणि सुरमई मला प्रचंड आवडतात.
<chuckles> हां, हां. हं. अच्छा. हं.
अ, हे हे अ, माशांचे प्रकार. तसंच अ, बांगड्याचं सुकं, नंतर अम, स- अ, कोलमीचं कोलमीची आमटी, कारण कोलमीची आमटी वेगळी असते, अ, पापलेटची आमटी वेगळी असते.
हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यामुळे शिरा एक माझ्या आईने मला चांगला शिकवला आहे, नंतर उपमा चांगला शिकवला आहे.
हां, हां. मग जम सगळंच जमतंय की.
आणि मला नाही नाही सगळं नाही जमत मला, कारण अम, बाकीच्या ह्याच्यात जरा लक्ष घालावं लागतं.
<laughs> अच्छा.
भाज्या वगैरे माझ्या गोव्याच्या जमतात, कारण गोव्याच्या भाज्या ज्या असतात ना त्या खूप न्यूट्रिशियस आहेत आणि दुसरं म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगले आहेत, कारण त्याच्यात कमीत कमी तेल असतं, फक्त फोडणीसाठी वापरलेलं, बाकी वाफा वाफेवर शिजलेल्या त्या भाज्या असतात.
हं, हं. हं, हं. हं. Yes, yes.
म- बाकी त्याला हिंग, अ, जिरा, अ, हिंग, मोहरी आणि अ, मिरचीचं अ, फोडणी असते.
हं.
बाकीचं ते कुकरवर शिजवलेले असतात. मग तो कोबी असेल, अ, चि- चिडकी मिडकी म्हणजे गवारची भाजी आमच्या गोव्याच्या पद्धतीची मला खूप आवडते आणि ती हिरवी राहिली पाहिजे याच्याकडे माझा कटाक्ष असतो.
हं. ओके.
ती काळी होता कामा नये, त्यामुळे त्याला शिट्टी येता येता बंद करायचं आणि ती लगेच उघडायचा तो कुकर आणि मग त्याला मोहरी हि- हि- अ, आणि हिंग याची फोडणी आणि नंतर त्याच्यात नारळ, नारळ असलाच पाहिजे प्रत्येक गोष्टींमध्ये, आणि नारळ थोडीशी, थोडासा गूळ अ, साखर नसतेच, गुळच असतो.
कमाल. हां. हं. हं. हं, हं.
आणि अ, बस एवढंच त्याची अ, ते मिक्स करून झाली तयार भजी.
छान.
<laughs>
<chuckles> ओके, आता अगदीच महत्त्वाचा प्रश्न. हल्ली आपण पाहतो की अभिनेत्रींमध्ये कॅट फाईट्स होतात. तर तुमच्या काळात कसं होतं बरं, म्हणजे असं काही असायचं का?
<laughs> अश्विनी भावे अश्विनी भावे आणि माझं थोडंसं अ, थोडंसं कॅट फाईट्स नव्हते, पण आम्ही हनीमून पिक्चर बरोबर केला.
<chuckles> हं.
त्यात ती माझी बहीण होती.
हं.
ती माझी बहीण असते आणि आम्ही खूप प्रेम करतो एकमेकांवर आणि आमचं तेवढंसं प्रेम डिरेक्टरला तरी दिसायचं नाही.
हं.
म्हणजे आम्ही ती एका कोपऱ्यात तर मी एका कोपऱ्यात.
हं, हं.
आणि याचं कारण काय, तर अ, काहीच नाही.
हं.
खरं म्हणजे तिच्या विरुद्ध मला काही नाही, तिला माझ्या विरु- विरुद्ध काही नव्हतं.
हं, हं. हं.
पण आम्ही स्पर्धक होतो एकमेकींच्या आणि काही पत्रकारांनी आमच्यात भांडणं लावली होती की अश्विनीने हिना साईन केला आणि तिला अश्विनीला ऋषी कपूर बरोबर आणि राज कपूर बॅनरचा चित्रपट मिळाला.
हं, हं. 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 हं.
त्यामुळे मला उगाचच तेढ निर्माण झाली. उगाचच अरे काय समजतात काय हे स्वतःला, हे काय अश्विनी काय समजते.
हं.
आणि ऋषी कपूर तिच्याशी छान बोलायचा आणि माझ्याशी एवढं एवढी त्याची मैत्री नव्हती, त्यामुळे पण मला राग यायचा जरा.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे मी मनातल्या मनात असं काय समजतो स्वतःला हे अश्विनीत काय असं खास आहे म्हणून ह्यो- हा अश्विनीशी जास्त बोलतो.
हं. हं.
त्यामुळे थोडीशी तेढ झालीच निर्माण. तर एकदा कादर खान आमच्या वडिलांचं काम करायचे, तर आम्ही आम्हाला डायनिंग सीन डायनिंग टेबलवर एक सीन होता आणि त्याच्यात मी, विजू खोटे, बिंदू, मोहनीश बहल, ऋषी कपूर सगळे होते.
हं, हं. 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 हं.
आणि ते कादर खान मला बघायला लागले, अश्विनीला बघायला लागली. ती आम्ही बोलतच नव्हतो एकमेकींशी.
हं.
तर तेव्हा ते म्हणाले, काय हे तुम्ही एकमेकींशी बोलत का नाही आहात? असा हिंदीमध्ये तो म्हणाला, आप लोग एक दूसरे से इतना खींचा खींचा से क्यों रहते हो, खींचे खींचे से.
हं. हं. <chuckles>
तर मग एकदम आम्ही एकदम चपापलो, म्हणजे काय बोलायचं ते कळतच नाही.
हं. हं.
असं कुछ नाही असं वगैरे, नाही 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 असं नाही काही, असं काही नाही.
हं.
मग बोला ना, बोला एकमेकींशी बोला, हसा एकमेकांना. मग आम्ही असं तोंड टेकलं <chuckles> असं वगैरे. तर मग आणि एकदा फोटोशूट झालं, मग आम्हाला एकमेकींना गळ्यात गळा घालून असं फोटोशूट होतं.
हं. हं, हं.
मग फोटोशूट झालं की परत आम्ही छत्तीसाचा आकडा असल्यासारखं ती एकीकडे मी एकडे एकीकडे असं अं, नाही म्हटलं तरी असं झालं काही काळ.
अरे बापरे! हां. हं.
का झालं तर काही कारणच नाही, फक्त असं काही पत्रकारांनी आमच्या विरुद्ध म्हणजे असं लिहून आलं.
हं. हं, हं.
मग असंच मला माझा इगो दुखावला गेला, तिचा इगो दुखावला गेला.
हं, हं.
मग अम, अ, आणि नंतर काही वर्षांनी तिचं लग्न झालं आणि आता जेव्हा एकमेकींना आम्ही भेटतो तेव्हा असं वाटतं काय मूर्खपणा होता तो.
हं. हं.
हे कॅटफाईट नव्हतं पण काहीतरी त्याच्यात एक प्रोफेशनल जेलसी होती.
हं.
प्रोफेशनल एक असतं ना काय, त्या वयात तो अल्लडपणा होता, तो मूर्खपणा होता, तो त्या वयाचा महिमा होता असं मी म्हणेन.
हं. हां. हं, हं, हं.
पण आता मला तसं काही नाही.
ओके.
आता मला तिच्याबद्दल कौतुक वाटतं. तीही यूट्यूबवर तिच्या इन्स्टावर छान तिच्या बागेतल्या अ, फळा फुलांबद्दल बोलते, ते मी बघते, त्याला लाईक करते.
हो. हं, हं.
आणि मला तिचंही कौतुक वाटतं की अमेरिकेत राहून सुद्धा तिने जी नाळ आहे आपली ह्या ह्याच्याबरोबर चित्रपटसृष्टीशी तिची जी नाळ आहे ती घट्ट ठेवलेली आहे.
हो, हो.
हे छान आहे, हे मला जमलं असतं असं नाही, पण तिने ते जमवलं आहे.
येस.
हो, तर त्याच्याबद्दल हॅट्स ऑफ टू हर.
Okay, तुमचा जास्त वेळ घेत नाही. शेवटचा प्रश्न, बिग बॉस तुम्ही अनुभवलेला आहे, त्यातून बाहेर पडल्यानंतर म्हणजे तुम्ही असं सुचवाल का कोणाला की बाबा बिग बॉसमध्ये जा जावा म्हणून कलाकारांना असं काही, किंवा काय निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी काय आहेत?
एक तर बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर ना तुम्ही निश्चिंत राहून कधी जगू शकत नाही.
हं.
तुम्ही तुम्हाला प्रत्येक क्षणाला सावधपणे राहायला लागतं.
हं. हं.
सावधपणे तुम्ही काय बोलता त्याचा परिणाम जगावर काय होईल, तुमच्या तोंडून काय शब्द येतात त्याचा रिटेक नाही होणार, ते तुम्ही सांभाळून नाही येऊ शकणार की थांबा थांबा हो बिग बॉस हे नका दाखवू, ते एडिट करा, असं नाही तुम्ही म्हणू शकत.
हं. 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 हं, हं.
त्यामुळे सावध, प्रत्येक माणसापासून सावध.
हं.
हा आज माझा मित्र, कुणावरही तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही.
हं.
तो तुमचा सख्खा मित्र बाहेर असेल पण तिथे कुणीच स्वतःचं नसतं, कुणीच, सगळे स्वार्थी होतात सगळे.
पण तिथे नाही. हं, हं. हं.
त्यामुळे खरी मैत्री तिकडे कळते.
हो.
<laughs> पण तिथून बाहेर आल्यानंतर ते तुम्ही घेऊन येता का बाहेर?
<chuckles> अच्छा.
अजिबात नाही.
नाही. हं.
कारण ते जे माझे वैर होतं बिग बॉसच्या घरात ज्यांच्या ज्यांच्या बरोबर होतं त्यावेळेला मला जे वाटलं ते बरोबर होतं, पण बाहेर आल्यानंतर ते लागू होतं का किंवा त्यांच्याबद्दल ते वैर मी बाळगू नये का?
हं. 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 हं.
अजिबात नाही.
हं.
त्यामुळे निगेटिव्ह पॉइंट म्हणजे तुम्ही तिथे फार सावधगिरीने राहावं लागतं.
हं.
झोपताना तुम्ही सावधपणे झोपू, म्हणजे सकाळी उठायचं, ते म्युझिक वाजल्यानंतर आई ग ते कर्कश म्युझिक वाजतं, मग ते कधी वाजेल, अरे बापरे, अशी झोपमोड होते.
हं. हं.
कधी कधी तुम्ही उशिरा झोपता पण तुम्हाला त्यावेळेला उठावंच लागतं.
हं, हं. हं.
त्यामुळे बिग बॉस घरात जायला मी कुणाला सजेस्ट करेन का? हो, नक्की करेन.
हं.
मला असं वाटतं प्रत्येकाने निदान सेलिब्रिटीनी तरी जायलाच पाहिजे.
हं.
आपला अहम जो आहे किंवा इगो जो आहे तो मारण्यासाठी तुम्ही स्वतः तुम्ही स्वतःचा कस कसा लावाल, तुमच्या सहनशक्तीचा, तुमच्या रागाचा, <laughs> तुमचं सगळं जर बघायचं असेल तर तुम्ही बिग बॉसच्या घरात जा, पण तुम्ही फिट राहायला पाहिजे एवढं मी म्हणेन.
हं, हं. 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 <chuckles> हं.
मी एवढी फिट शारीरिकदृष्ट्या नव्हते.
हं.
मला वाटतं त्याच्या आधी तुम्ही हेल्थ क्लबमध्ये गेलं पाहिजे.
ते महत्वाचं आहे. हां.
हो, ते फार महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला तिथे इजा होऊ शकते शारीरिक.
हं. हं, हं.
ते बघतात की शारीरिक तिथे डॉक्टर असतात, सगळे असतात, ते तुम्हाला सांभाळतात, पण तरीसुद्धा त्या मैदानावर तुम्ही तुम्हाला स्वतःलाच फिट ठेवायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं.
तुम्हाला एकतर तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचा डान्स, तुमचं गाणं, तुमचं ॲक्टिंग, तुम्हाला काही करावं लागतं.
हं. हं.
हं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुमचा मेंदू तिथे तल्लख तुम्ही ठेवायला लागतो.
हं.
असं नाही झोपाळू, अरे मला झोप येते, झोपू शकत नाही तुम्ही, तो एक असतं.
<chuckles> हां, हां.
आणि तिथे प्रचंड झोप येते.
हं.
एरवी मला झोप येत नाही बाहेर आणि तिथे मला झोप यायची आणि मग जरा झोपलं की कोंबडा अरवायचा.
हं.
<laughs> त्यामुळे <laughs> बिग बॉसच्या घरात राहणं हे सोपं नाहीच आहे. पण ती सगळी तयारी जर तुम्ही करून, करून गेलात मनाची विशेषतः, तर ते अशक्य नाहीये.
हं, हं. हं. येस. तर ताई, वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात मटा कट्टावर, मटा स्टुडिओमध्ये, त्याबद्दल खूप खूप thank you so much. आणि तुमची स्वप्न अजून काही येणाऱ्या भूमिका असतील, जे काही स्वप्न असतील, ध्येय असेल, तर त्याच्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा. Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
धन्यवाद.
<chuckles>
बस प्रेक्षकांना सांगेन की, अ, माझ्यावर असंच प्रेम करत राहा नेहमी आणि माझी प्रत्येक कृती जी आहे स्क्रीनवरची, अ, ती बघा माझ्या प्रेमासाठी आणि आवडली तर पुन्हा एकदा बघा.
हं. येस.
आणि माझा सोशल मीडियावर जे मी, अ, मला बघता तुम्ही, अ, त्याच्यावर तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय, तो मला आवडतो, खूप आवडतो तुमचा प्रतिसाद आणि त्याच्यासाठी मी वाट बघते. पण ह्याच्या पुढची जी माझी वाटचाल आहे, अजून मनात उर्मी आहेत, त्याला सुद्धा तुमचं पाठबळ असू द्या, <laughs> एवढंच मी मागेन तुमच्याकडे. धन्यवाद.
येस. धन्यवाद आणि तुमचं सौंदर्य खुलत जावं. Thank you so much.
हो, ते महत्वाचं.
<laughs> हो.